कन्नड सोयगाव मतदारसंघातल्या शेतकऱ्यांच्यासाठी रायभान जाधव विकास आघाडीच्या मार्फत चाललेल्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि प्रशासनाने वरती काय कळवलंय याच्या बाबतीमध्ये जे अपडेट मिळायला पाहिजे, जे नवीन माहिती मिळाली पाहिजे, अशा पद्धतीची नवीन माहिती कुठली मिळालेली नाहीये. जुनं जे पत्र आहे तेच अजून चालू आहे आणि एवढंच म्हणणं चालू आहे की हे नक्कीच होणार आहे आणि लवकरच होणार आहे. पण पुन्हा पुन्हा आम्ही प्रश्न विचारतोय की ज्या वेळेला इतर मतदारसंघामध्ये संख्या नव्वद नव्वद हजार ऑलरेडी छापून आली, त्याला आम्ही अडीच हजार का लटकलोय? मग हे कधी हम होंगे कामयाब तर कधी कामयाब होंगे हाच आमचा प्रश्न आहे. आणि चार दिवस झाले रात्रीचे सुद्धा शेतकरी इथे बसतायत थंडीत, तर का राज्य सरकारला याच्याबद्दल काही वाटत नाही का की शेतकरी तिकडे बसलेत आणि आपण आपलं दिवसभराचं कामकाज आटपायचं आणि संध्याकाळी जेवण करून झोपून जायचं? ही गोष्ट योग्य वाटते का? राज्य सरकारला काही वाटत नाही का की अशा पद्धतीने शेतकऱ्यांना थंडीमध्ये कुडकुडत ठेवणं किंवा त्यांची सत्वपरीक्षा बघणं हे कन्नड सोयगाव मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून अपमानास्पद आहे? आणि जर तुम्ही आमचा अपमान करत असाल तर राज्य सरकारला मी एकच सांगू इच्छितो की अशा पद्धतीचा अपमान जर या मतदारसंघाचा होणार असेल तर मग तुमचं प्रशासन सुद्धा कसं चालेल याच्या बाबतीत सुद्धा आम्हाला पण धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतील. कारण की शेवटी प्रशासन इथल्या लोकलच्या लोकांना चालवायचंय, तुम्ही मंत्रालयात बसता, इथे तहसीलदारांना तहसील चालवायचे, पोलीस स्टेशन पी आयला चालवायचंय आणि हे सगळं इथलं जे काय पंचमहाभूतांचं एकत्रितपणे आम्ही चांगल्या पद्धतीने इकडे काम करतोय, तिकडे गालबोट लावायचं काम जर राज्य सरकार करणार असेल तर ही गोष्ट योग्य नाहीये. माझी पुन्हा एकदा प्रार्थना आहे, आता आमचं बघाल तर आम्ही तर सगळेच्या सगळे म्हणतोय की आम्हाला पैसे द्या, म्हणजे जिल्हाधिकारी लेवल पासून, आमदारांपासून, शेतकऱ्यांपासून सर्व अक्षरशः झाडून पुसून सगळे लोक म्हणतात पैसे द्या, तरीही आज चार दिवस लागले तुम्हाला अनाऊन्स करण्यासाठी की आम्ही देतोय किंवा आम्ही कधी देणार आहोत याच्या संदर्भामधलं तुमच्याकडनं आम्हाला कुठलंही पत्र नाहीये की या स्पेसिफिक तारखेला तुमचे पैसे रिलीज होतील. आणि नुसतंच बोलणं आणि नुसतंच टाइमपास करणं चाललंय, हा टाइमपास योग्य नव्हे. मतदारसंघातला प्रत्येक शेतकरी हा दिवसेंदिवस तुमच्या विरोधात चाललेला आहे, याचं भान तुम्हाला राहू द्या. ईव्हीएमचे घोटाळे तुम्ही विधानसभेत करू शकता, झेडपी पंचायत समितीमध्ये ईव्हीएमचे घोटाळे परवडणार नाही, झेडपी पंचायत समित्या उलट्या जातील हे मी तुम्हाला आजच सांगून ठेवतोय. धन्यवाद.